समुद्राने वेढलेला किल्ला, मजबूत बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र. याशिवाय मुरुड जंजिराच्या बुरुजांवर 572 तोफा आहेत, म्हणूनच हा किल्ला अभेद्य होता. या तोफांमध्ये कलाल बांगडी तोफ विशेषतः मोठी आणि लांब पल्ल्याची होती. शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्राच्या स्वराज्यासाठी हा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य राहिला.
ही इमारत आहे. ही कलाल बांगडी, ही कलाल बांगडीमुळे हा किल्ला अभेद्य राहिला. आणि ह्या समोरील बाजूस ह्या तीन तोफा आहेत. ह्या तीन तोफांमुळे गड सुरक्षित राहिला. आता हे इथे तुम्ही वरून बघू शकतात, हे राजांचे किंवा राहण्याचे कोणा मंत्री लोकांचे सोय असावी. आता ते ढासळलेले आहेत. आणि पूर्ण तटबंदी. हा बुरुज आहे. बुरुजांवर तोफा आहेत. चला पाहूया पुढे. आता हे अवशेष आपण बघू शकतात. हा एक महल असावा, हा दुसरा महल असावा, बाकीचे असतील म्हणजे मंत्र्यांचे. बाकी एक तिथे विहीर आहे आणि ही एक गोड पाण्याची इथे विहीर आहे. त्याच्यात.